आलोय आताशी घरी भाऊ बहिणींना, आताशी घरी आलोय आताशी. हळद लावते तिला, हळद दिली गरम करून. पडली ना परत गाडीवरनं, हाडकं मोडून ती शिरा मोडून आणस तोपर्यंत गाडीवर पडली.
सुजली परत.
आमुषा पौर्णिमाचं हे प्रकरण घडते ती बरं का, असं होतंय आमुषा पौर्णिमेचं. तिच्या बरं घडतंय, माझ्या बरं घडतंय. मग आता झटका आल्यावानीच होतं, काय सांगायचं.
अगं घर सोडलं नसतं मी, मला माहित वाजता आज आमुषा इथं.
त्या राजाचं इकडं तिकडं, त्या आव्याचं तिकडं काय झालंय खरंच भाऊ बहीण काय बी म्हणा, पण शंभर टक्के काय ना काहीतरी ग्रहमान फिरलेलं आहे. अहो सदासजी की गाडीवर नाही, तुम्हाला सांगते नुसती तिनं असं चावी चालू केली होती, मूठ पिळली बी नाही काय नाही, अचानक गाडी माझ्या गाडीवर आणि माझं पाय माझं पाय तुम्हाला सांगते माझं पाय सुद्धा मोडला असतं.
गाडीची मुठ जरी हात नव्हता गाडीच्या मुठला तरी पण गाडीची रेस होत होती बघा मग.
बघा मग. आणि मी माझ्या ते गाडीच्या पा पाठीमागचं जे चाक असताना तिथं माझं पाय होतं, मी बॅग अशी अडकवत होती, सुजलं सुजलं तिचं सगळं
सुजली सुजली फुगली, बळच गाडी चालवून इथपर्यंत आली. काय सांगायचंय हाय ते बरं.
बळच. तसं तुम्हाला सांगते आजींना पण दोघींना पण भेटायला गेलो.
आजीकडे गेली तर तिला बोलायचं कट माझं मन लागा ना आजीला इतक्या दिवसातून गेले.
आता त्यांना काय माहिती, आता कसं आहे माहिती आहे का, ज्या गोष्टी ज्याच्यावर अनुभवलेल्या म्हणजे आता तिथं आम्ही दोघीच होतो, त्यामुळे ती काय काय प्रकरण कसं घडलं हे आमच्या दोघीलाच माहिती. आता समोरच्याला जरी आपण सांगितलं आपण पडलोय तर पण ती जी दृष्ट आहे ही आपणच अनुभवलेलं आहे ना, त्यामुळे समोरच्याला ती कळणारच नाही की बाबा काय झालं आणि काय नाही झालं ते. हे कोण बाबा हळद लय सुज आणि ती मा शम आईसारखं हिचं अंग आहे, शम लागलं का नाही की लगेच हातपाय सुचतात. आता शिकतो तुम्हाला सांगते काय आणलं ते हे मोडून आणलं होतं,
हे काय पट्ट्या टाकून आणले ते.
तेव्हा पट्टे टाकले ते, तेव्हा पट्टे टाकले ते हे ती चार दिवसांनी काढायचे ते. ती होस्तोपर्यंत पाय बी सुजला, हात बी सुजला. पण काय तुम्हाला सांगते, गाडी जी पडली त्या गाडी खाली ही गाडी हिच्यावर, माझी गाडी ही हिच्या गाडीनं ढकलून माझी गाडी पडलेली. मी माझं पाय तुम्हाला सांगते मी असं मागं सरलं, नेमकं हिला उचलू का ती गा म्हणजे गाडी खाली ही होती, नेमकं मलाच काय कळणार मी काय करू ती. मग तिथली दोघं तिघं आली बरं का, तुम्हाला सांगते आली दवाखान्यात तिला घेऊन भावा बहिण. परत आता बी म्हणलं की चल म्हणलं पडली तर, पण मेडिकलमधनं मी गोळ्या मेडिकलमध्ये मी गोळ्या घ्यायला गेली बरं का. मी म्हणलं की अहो बहीण म्हणलं ओळखीचं आहे ना, म्हणलं की बहीण गाडीवरनं पडली या, ती सुजलंय म्हणलं ते वसरायचे हे द्या की गोळी. तर ते ती कसं करतात या, लय फास्ट गाडी होती काय. अहो म्हणलं फास्ट कशाची गाडी थांबलेली असताना पडली म्हणलं, काय सांगायचं. आता
थांबलेले असताना मनानच चालली होती टार्झन the bundle car करून, टार्झन the Manjula.
<laughs> टार्झन टू
आज भरून चालली माझी मंजुळा.
काय आमचं येताना तर नाही ना, तुम्हाला सांगते माझ्या बी माझी जी गाडी आहे का ना तिला रात्रीचं लागतं रात आंधळ, ती काय ती दिसत नाही मला रात्रीचं.
अयो अयो हो कुपूर असा व्हायना.
मी गोळी आणली ना ती आता जेवल्यावर खा.
आणली की.
हा आता चला भाऊ बहिणीने मी आणलंय तुम्हाला सांगते चिकन हे आणलं येतानी, एक दुधाचा पुडा आणला.
अयो योग्य
त्यात मी दुधाचा पुडा आणि चिकन जर आणाय गेले तर हे कुठं जाऊन बसली होती. मी म्हणते अगं कुठे ही गाडी हिथंच सगळं हिथंच.
अयो
झोप झोप जरा आराम कर, का जायचं दवाखान्यात?
वळाना कुपूर गाडी सुद्धा चालू वाटत नव्हती मला, बळच आली.
लय अवघड झालं हो.
अयो पाय तर रताळावानी झालाय,
म्हणजे एकातनं निघस तोपर्यंत दुसरं काहीतरी घटना घडते. त्यात तू एक साईडला मी एक साईडला झोपलो असतो बघ, आज माझं पाय गेला असतं
बघायला कोणी नाही वाहिलं.
बघायला कोणी. लय म्हणजे तुम्हाला सांगते हिला मी मला तर काहीच समजत नव्हतं मी हिला उचलू का गाडी उचलू का ती मपली पडलेली गाडी उचलू, पण ती गाडी आधी पडू दिल्या तिकडंच, आधी हिला ही केली मी साईडला. ही जी काय काय चावी बंद कर, मला ती चावी सुद्धा बंद करायला लवकर चावी घावा नाही.
ती मनानच रेसच बंद व्हाय ना, मनानच रेस चालू होती.
रेसच खरं सांगू रेसच बंद होते जर.
म्हणजे जोक आहे का? हा? मी ब्रेक धरला होता म्हणून गाडी थांबली.
तो ब्रेक धरला ना परत दोन माणसांनी गाडी धरली, परत ती पोरगा बी म्हणलं की गाडीची रेस मनाने चालली आहे, पण कसं काय मनाने रेस गाडीची चालली, ही प्रश्न लय मोठा आहे बाबा. आणि आज ही आहे ना आमुषा, आमुषा पौर्णिमेचं असं
मेरे भोलेनाथ, मेरे भोले बाबा,
कृपा करो.
नाही कृपा करो म्हणून तर आज इधर बैठा है मैं.
मग हवा कसलं सुजलंय
हो हो असा हलवा ये ना इथं कोपराव लागलं ना मार, कोपराव गुडघ्याव मांडी ही सुजलं, ही बोट
लय अवघड. कोपरा म्हणजे गुडगा मा मांडी तर पूर्ण सुजली त्याची. त्यात बळबळ तिथनंच ती उठ तिला उठायलाच येत नव्हतं तिथनं तिथनं बळबळ तुम्हाला सांगते एक दहा पंधरा मिनिटं परत आम्ही तिथं बसलो. त्यात बिचारे ते दोघं जण चांगले होते का नाही का माणसं, ते म्हणले हा मग चक्कर आले चॉकलेट खात नाही ते गोड खाते गोड, पण तुला चक्कर नव्हती आली ना, तुझं बधीर झालती ती.
तिथं चॉकलेटच खायला लावायला लागलं. बरं आता हो दे, आता उद्याच्याला लय भारी होणार आहे ती. उद्या सकाळ, उद्या सकाळ काठी आणून ठेवी एक मला इथं चालायला.
तो काय आता हसतोय आम्ही बरं का भाऊ बहिणींना, आता हसतोय आम्ही, पण काय झालं असं. आणि विषय म्हणजे काय माहितीये का, पूर्ण हवे हवेला सगळं किती गाड्या होत्या गं?
लय ट्रॉफिक फुल चाललं होतं बारामतीचं.
मोठ्या मोठ्या गाड्या तुम्हाला सांगते, truck S T S T truck two wheeler आणि स्कूट्या. त्यात बरं आपलं माझ्या गाडीवर आली, माझ्या गाडीची बी प्लेट चिमली. तुम्हाला सांगते चांगलं असं चालायला लागलं
माझी चिमली मोरण.
आणि परत गाडी उचलून जी चालू करते बा, गाडी कुठे चालू होते.
गाडीच चालू होईना भावा बहीण माझी.
माझी तर नवी होती, कलर गे एवढा एवढा टाकडा कलरचा पण गेला.
ते तिथल्या माणसाने तुम्हाला सांगते ह्याच्यावर किकवर चालू करून दिली तेव्हा ती गाडी चालू झाली. हिच्या मोरच्या गाडीचं सगळं चिमलं. माझी मागची साईड चिमली आणि तुझी मोरची साईड चिमली, तरी पण थोडी चिमली बाई.
मी बघितलीच नाही ना अजून त्याला सगळी करून, मी बघितलीच नाही, मला बघायला अवसरच नाही ना राहिली.
बाई बघितली मी बघितली.
त्याच्यामुळं सुट्ट्या सकट काढलाय म्या.
स्वेटर घालूच नको ह्याने, ही लई धरस
हे गुंडरायचं काहीतरी.
हळदीनं राहतं का पण ती सूज? आता तुझी गोळी खाल्ली का नाही, त्या गोळीनं बघ लगेच सूज तुझी होईल कमी. पण काय हो बघता बघताच होतंय असल्या प्रकरण घडते ते.
मग काय तर पोरींना फोन करते, नंतर करते.
म्हणजे एका बरोबर किती टेन्शन होती डोक्यात आणि त्यात ही काय सांगायचं आहे बरं आहे बाया, लय अवघड आहे बाबा.
मग
पाय हा पाय आकडू नको, पाय पस त्या त्याला नाही ते अंगाला नाही ना काय झालं
ह्याला नाही बाया काय झालं, हे दुकान करी होता म्हणून त्याला नाही, त्याला काय नाही झालं.
पण ते अगोदरच बाद. हा ते आधीच बाद आहे ना. होय ग, ते हाडकं मोडल्यापासून काय तुला जाणवते का कमी जास्त का नाही?
काय कमी जाणार,
म्हणजे असं राहिलं बिलं का काय दुखा बिकायचं काय?
क्लिअरच झाली सगळी, क्लिअर झाली ठीक आहे. म्हणून दुसऱ्या आता ह्यो क्लिअर झाला म्हणून दुसरा हे जाता ह्याच्यावर ट्रीटमेंट घ्यायचं.
अगं म्हणजे तुझं ही असं अवघडच होतं ना, दुखत होतं ना, ती बरं पडतंय का असं मी म्हणते.
अगं योगा आताच काय कळायचंय त्याला, दुखायच्या परे दुखत ती दुखतंय. मी तुला तिथनं म्हणते की
मग तेव्हा हाय असं दुखतंय का सेम तेव?
नाही ह्या हाय असं नाही. म्हणजे आता ते पट्टे आहेत ना त्याला,
मग थोडं मी ती रुपाने चार तर रिझल्ट आहे का नाही?
हम्म म्हणजे ठसठस करायचं बंद आहे सध्याच्याला, हात ही दुखत नाही.
नाही ना. हा मग तसं काहीतरी म्हण की दुःख बिकत नाही किंवा काय नाही, नाही तर डोक्यात हाणून घ्यायची बारीक.
हा हा पुण्याला जायचं होतं, बारामतीला आली. ए दात नको काढू नाही तर उलटे हाताचीच वाजवीन कानाखाली.
पुण्याला पुण्यावर एक दोन वरनं हे आलं होतं बरं का दादा, ते म्हणलं की मी आधी पंधरा दिवस ट्रीटमेंट लावून ठेवले होते तरी मला म्हणलं नंबर नाही आला, म्हणून मी तिथनं परत इथं आलो. पण त्यांना रिझल्ट पडला आहे का नाही? आणि एक माणूस कसा आला होता सकाळी दवाखान्यात, त्याला तर चालत तरीच होता, पण त्याचं मोडलं केलं कसं चालत गेला ती.
चलू दे.
शेवटी किती केलं तर आम्ही आमच्या आईच्या लिकी, तिचं पण असं शरीर आहे. उली सकाळी लागलं पडलं की तुम्हाला सांगते सुजलंच.
मी लई तुला सांगते काळीमोडीचा आवाज झालाय माझा.
झालाय खरंच बाय सुजलं.
दिसतोय वरण असा पण आतून लई कमजोर झालेली आहे मी. लई कामं केल्यात, माणसांना वाटतं हे बसून आहे बसून आहे, पण कामं केल्याशिवाय आजच झाले.
हम्म. पण नाही लय लवकर शरीर बाद झाली अगं, लय लवकर शरीर बाद.
त्या मिशनीनं तर शिलाई मशीन तर रात्रून दिवस माझी चालू होती, रात्रून दिवस चोवीस तास.
त्यामुळं त्यामुळं तर हे असं झालंय ना.
ती मेहंदी एक लावली तर डोक्यात खाजावतंय,
हो का पायाला पायाला लावली हळद ती नाही का
मेहंदी लावली तर नुसतं डोक्यात खाजतंय. ती निशा मेहंदी लावली की तसंच होतं बाय.
आणि सुस्त्या तर डोळा सुजाल्यासारखं होतं.
मी माझं तर नुसतं खरा खरा खाजू वाटतंय. तिचा पेट त्यासाठीच करत नाही. <laughs> मग काय तर तिचा जाळ केला मेहंदी, खरंच त्या मेहंदीनं डोकं चमडीत तोडून काढ वाटायला लागले.
मग माय तर इकडे इकडे पिकले ती सगळे केस आहे गं. काही सांगायचं. चला भावा बहिणीनं करते स्वयंपाक, त्याला थोडासा आराम करायला होती.
जेवणाची सकट इच्छा नाही माझी. मी तिला सांगितलं होतं माझी खायची सुद्धा इच्छा नाही.
पण नाही ना, जेवून गोळ्या खामी आणलेले म्हणजे तुला आराम पडेल तेवढाच.
चांगलं गुलगुलीत हाटीला खाल्लं पण पचलंच नाही राव. ती पचूच दे काय म्हणतात ना एक झालं.
चायनीज.